भारत माता की वंदे.
एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की, भारत माता मातरम,
वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम. भारत माता की जय.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता
देश का नेता कैसा चाहिए?
मोदी जैसा चाहिए,
देश का नेता कैसा चाहिए?
मोदी जैसा चाहिए. भारत माता की
जय जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाकिस्तानमध्ये जाऊन सोफिया मॅडमनी जो धमाका केला आहे, हे पाकिस्तानला दाखवून दिलं आहे की आम्ही भारतवासी काय आहे म्हणून. असं पाकिस्तान, तू अवकातमध्ये राहा. तुझं आज पाणी बंद केलंय, तुझी श्वास बी बंद करून टाकू आम्ही.
भारत माता की.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज इथे आम्ही सगळे शिवसैनिक जमा झालेलो आहे. वरिष्ठांनी आम्हाला जे आदेश दिलेले आहे, आमचे जिल्हाध्यक्ष मॅडम नंदाताई निकम, जिल्हाध्यक्ष आमचे समाधान सर, त्यांनी जे आम्हाला आदेश दिलेले होते, आज आम्ही इथं पहलगावात हत्या, तिथं आतंकवाद्यांनी जे काही हत्या केलेली आहे त्यांच्यासाठी आम्ही न्याय मिळावा म्हणून इथं उभे आहे. आणि जे ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल झालेलं आहे त्यांचं आम्ही खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
भारत माता की जय. आमचे पक्षाचे सर्वेसर्वा शिंदेसाहेब यांच्या आदेशानं आज जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका निहार जे आमचे जे पाकिस्तानी जो भ्याड, जे अतिरेकी लोकांनी जो भ्या भारतावर जो भ्याड हल्ला केलेला होता त्याच्या निषेधात आज शिवसेना परिवारतर्फे पूर्ण जळगाव जिल्ह्यात प्रत्येक ता-, तालुका निहार आम्ही रॅली काढलेली आहे व आम्ही भुसावळ पण रॅली काढलेली आहे व खूप मोठी भुसावळ रॅली काढलेली आहे. व त्यानिमित्त जो आपल्या भारतीय जवानांनी जो पाकिस्तानला जे त्यांची अवकात दाखवून दिली, तर पाकिस्तानला मी एकच सांगू इच्छितो, तुम्ही तुमच्या अवकातमध्ये राहा. आज तुम आज तुमचं पाणी पण झालं, उद्या तुम्ही सगळं बंद करून टाकू आणि तुम्ही भारताच्या नांदी लागू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.